आजकाल अनेक नागरिक केसगळती या आजारामुळे त्रस्त आहेत, कारण मोठ्यांपासून ते लहान मुलं देखील केसगळतीमुळे चिंतेत असतात, कारण बदलत्या जीवनशैलीमुळे आयुष्यात केसगळती हा एक मोठा विषय बनला. तसेच वाढतं प्रदूषण, बदललेली जीवनशैली यामुळे लहान मुलांपासून तरुणांना देखील या आजाराचा मोठ्या प्रमाणात फटका बसत आहे. अशातच आता बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील पूर्णा नदीकाठच्या काही गावातील नागरिकांना अचानक डोके खाजवणे आणि त्यानंतर तीनच दिवसात डोक्यावरील सर्व केस गळून पडल्याने टक्कल होणे अशा विचित्र आजाराने मोठ्या प्रमाणात ग्रासले असल्याने या परिसरात आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अशातच आता भोंडगाव प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येणाऱ्या कालवड येथे तेरा लोकांना तर कठोरा येथील सात लोकांना पूर्ण टक्कल पडल्याची घटना समोर आली आहे. पण हा नेमका आजार काय आहे तर याबद्दल अद्यापही आरोग्य विभागाला समजलं नाही. मात्र आता या गावात आरोग्य पथक पोहोचलं असून या परिसरातील गावात सर्वेक्षण करण्याचं काम सुरू झालंय. या अचानक उद्भवलेल्या आजाराने मात्र परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. तर आता तुम्हीही टेन्शनमध्ये आले आहेत ना, तर आपण हे नेमकं प्रकरण काय आहे हे सविस्तर पाहूयात. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावातील नागरिकांना एका अज्ञात आजाराची लागण झाली आहे. यामध्ये नागरिकांना फक्त तीनच दिवसात टक्कल पडतं आहे. त्यामुळे आता नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. तसेच काही दिवसात चाळीस ते पन्नास लोकांना टक्कल पडल्याची माहिती मिळत आहे. तसेच या आजारात आधी लोकांच्या डोक्याला खाज सुटते आणि मग केस गळायला लागतात. मात्र आता या घटनेमुळे आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आला आहे, कारण शॅम्पू वापरणाऱ्या लोकांचे टक्कल पडत असल्याचा दावा डॉक्टरांनी केलाय. पण शॅम्पू कधीच वापरला नाहीये त्यांनाही अचानक केस गळती झाले असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. तसेच पुरुषच नाही तर महिलांना देखील या आजाराचा सामना करावा लागतोय. त्यामुळे गावातील लोक यामुळे प्रचंड टेन्शनमध्ये आलेत. तसेच आता या संदर्भात आरोग्य विभागाची टीम गावात पोहोचली असून नमुने गोळा केले जात आहे. तसेच आरोग्य विभागाकडून तात्काळ सर्वेक्षणाचे आदेश देखील देण्यात आलेत. दरम्यान सुरुवातीला या आजाराची लागण झाल्यानंतर डोके जास्त प्रमाणात खाजवणे, नंतर सरळ केस हाती येणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण आहे. तसेच गेल्या काही दिवसात अनेक नागरिक या आजाराचे बळी देखील ठरले आहेत. अनेक तरुणांनी या आजारामुळे टेन्शन देखील आलं असल्याचं सांगितलंय. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.